नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. पनवेल तालुक्यातील वांगणी नेरे येथे अदानी फाउंडेशन व रियालिटी यांच्या फंडिंगने हेल्पेज इंडिया या संस्थेच्या माध्यमातून जनरल हेल्थ चेकअप कॅम्प आयोजित करण्यात आला होता. या कॅम्पसाठी वांगणी गावातील विष्णू गजानन पाटील व त्यांच्या पत्नी वैशाली विष्णू पाटील, सुरेखा रामदास घरत व वांगणी गावच्या अंगणवाडी सी आर पी उज्ज्वला प्रकाश घरत यांच्याबरोबर विशाखा वासुदेव कांबळे, हर्षदा हरिश्चंद्र मांडवकर, दुर्गा कांतीलाल पाडवी, आशा भाऊ ठाकूर, राजश्री दिलीप मढवी या टीमने मोलाचे सहकार्य केले. या कॅम्पमध्ये एकशे अठ्ठावन्न लाभार्थ्यांनी लाभ घेतला. यामध्ये बासष्ट पुरुष व शहाण्णव महिलांनी सहभाग घेतल्याचे पाहायला मिळाले. तर नायर हॉस्पिटलच्या सहकार्याने अडतीस लाभार्थ्यांची नेत्र तपासणी करण्यात आली. तर दहा मोतीबिंदू झालेले पेशंट आढळून आले. या व्यक्तींची लवकरच मोफत शस्त्रक्रिया करण्यात येईल असे सदर कॅम्पमध्ये सांगण्यात आले.